आज आपण कारल्याची किसून भाजी बनवली आहे. ही भाजी अजिबात कडू लागत नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मी दाखवल्याप्रमाणे जर भाजी बनवली तर मी लिहून देते, ही भाजी अजिबात कडू होणार नाही आणि लहान मुले देखील आवडीने खातील. मोठी मंडळी तर लगेच भाजी फस्त देखील करून टाकतील. ही भाजी आपण मोजक्याच साहित्यात बनवणार आहोत, परंतु अतिशय चविष्ट होणार आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण कारल्याची किसून भाजी बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कोवळी कारली घेतली आहे. आपण सुरुवातीला कारल्याचा शेंडा आणि मुदा कापून घेऊया. त्यानंतर कारल्याला उभा चीर देऊन त्यातील सर्व बिया काढून टाकूया. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने किंवा बोटाच्या मदतीने बिया काढून टाकूया. इथे सर्व कारल्यामधील बिया काढून झाल्या आहेत. आता आपण कारलं किसून घेऊया. कारलं किसून घेतल्यामुळे जेव्हा आपण कारल्याची भाजी भाजतो ती व्यवस्थित सर्व बाजूंनी भाजली जाते. इथे सर्व कारली किसून झाली आहे. आता बघा, हा महत्त्वाचा पदार्थ टाकणार आहोत. यामुळे आपल्या कारल्यातील सर्व कडूपणा कमी होणार आहे. एकदम नाहीसा होणार असेही बोलणार नाही, कारण ते कारले आहे, त्यामुळे एक टक्के तरी कडवटपणा राहणारच. आता आपण अर्ध्यापेक्षा अर्धा लिंबूचा रस या किसलेल्या कारल्यावर टाकणार आहोत. तसेच थोडंसं मीठ पण टाकूया आणि हे मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटे असेच ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला ही भाजी अशा प्रकारे चुरून घ्यायची आहे. असे चुरून घेतल्यामुळे कारल्याचे सर्व कडू पाणी निघाले आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही भाजी पिळून घ्यायची आहे आणि बघू शकता किती पाणी सुटले आहे किंवा बाहेर पडले आहे. लिंबूचा रस आणि मीठ टाकल्यामुळे या भाजीमधील सर्व पाणी बाहेर पडलं आहे, म्हणजे त्यातील सर्व कडू पाणी हे बाहेर पडलं आहे. आपल्याला ही भाजी अजून एक ते दोन पाण्यातून स्वच्छ धुवून नंतर पिळून घ्यायची आहे. भाजीसाठी मी इथे तीन ते चार मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये एक जास्त तिखट मिरची घेतली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन बारीक चिरून घेतले आहेत. इथे गॅसवर मी हा भिडाचा तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला तव्यावर भाजी टाकायची आहे. ही भाजी आपल्याला अगोदर अशीच अगदी छान मोठ्या आचेवर भाजून घ्यायची आहे. छान रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटानंतर आपल्या भाजीचा रंग बदलला आहे. भाजी भाजत असतानाच आपल्याला यामध्ये मिरची टाकायची आहे आणि चवीपुरतं थोडं मीठ टाकूया. जास्त मीठ टाकायचं नाही आहे, कारण की आपण जेव्हा सुरुवातीला भाजी किसून घेतली त्यावेळीसुद्धा मीठ टाकलं होतं.
आता भाजीचा रंग बदलला आहे. आपण यामध्ये कांदा टाकून परतून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर बघू शकता भाजीचा आणि कांद्याचा रंग बदलला आहे. एवढा रंग बदलल्यानंतर आपल्याला दोन ते तीन चमचे तेल ओतायचे आहे. आता भाजी व्यवस्थित परतून घेऊया आणि थोडे ओले खोबरे टाकून पुन्हा परतूया. आपली भाजी बघा तयार झाली आहे. दिसायलाच किती भारी दिसते आहे. अशा प्रकारे डायरेक्ट भाजी फोडणीला न टाकता खरपूस भाजून घेतली की त्यामधील थोडाफार राहिलेला कडवटपणा देखील कमी होतो. मी सुद्धा अगोदर कारल्याची भाजी अजिबात खात नव्हते, परंतु आता मी आवडीने खाते. पण या पद्धतीने जर बनवलेली असेल तरच खाते. म्हणजे तुम्ही नक्की विचार करू शकता की भाजी अजिबात कडू लागत नाही. माझ्या मिस्टरांना देखील अशी भाजी खूप आवडते. ते मला सांगतात की त्यांची आई अशीच भाजी बनवायची. चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. म्हणजे मी अशाच नवीन नवीन recipe जेव्हा जेव्हा अपलोड करेन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.